जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
gadchiroli जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातून. सिरोंचाच्या इतिहासात घडला 350 कोटीच्या भव्य दिव्य रुग्णालय व शैक्षणिक प्रकल्पाचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते झाले भूमिपूजन. काल शनिवारी 8 तारखेला सिरोंचा तालुक्याच्या इतिहासात सुवर्णाक्षराने नोंदवला जाणारा दिवस ठरला आहे. राजेश्वरपल्ली परिसरात तब्बल 350 कोटी रुपयाचा भव्य प्रकल्प उभारला जाणार असून त्याचे भूमिपूजन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडले. राणा शिपिंग कंपनीतर्फे 264 एकर क्षेत्रावर उभारण्यात येणाऱ्या या अत्याधुनिक संकुलात 350 खाटाचे आधुनिक रुग्णालय, वैद्यकीय महाविद्यालय, अभियांत्रिकी महाविद्यालय तसेच इतर अत्याधुनिक सुविधा यामध्ये मिळणार आहेत. हा प्रकल्प सिरोंचा आणि सीमावर्ती तेलंगणा, छत्तीसगड आणि महाराष्ट्रातील नागरिकांसाठी विकासाचा नवा दीप ठरणार आहे. यावेळी आमचे प्रतिनिधी सुरेश तिपट्टीवार यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्याशी संवाद साधला. तो आपण संवाद आता आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहूया.
काय प्रोजेक्ट आहेत?
मला अतिशय आनंद आहे की सिरोंचा सारख्या अगदी गडचिरोलीच्या टोकाच्या भागामध्ये या ठिकाणी एक अतिशय सुसज्जित 350 बेडेड मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं भूमिपूजन केलं आहे आणि पुण्यातल्या प्रथितयश रुबी हॉल क्लिनिक, जे केवळ पुण्यातलंच नाही तर देशातलं सगळ्यात महत्त्वाचं हॉस्पिटल आहे, त्यांनी या ठिकाणी हे हॉस्पिटल तयार करायला घेतलेलं आहे. त्यामुळे सर्व प्रकारची मल्टी स्पेशालिटी ही गडचिरोलीच्या सिरोंच्यासारख्या या सगळ्या भागामध्ये उपलब्ध होणार आहे. आमच्या सगळ्या योजना त्या ठिकाणी उपलब्ध असल्यामुळे लोकांना मोफत उपचार घेण्याकरता देखील त्याचा एक मोठा फायदा होणार आहे आणि त्यातनं एक प्रकारे आरोग्य सेवेमध्ये अतिशय क्वालिटी अशा प्रकारची आरोग्यसेवा या ठिकाणी प्राप्त होणार आहे. त्याचसोबत इथे एक राणा सूर्यवंशी जे आहेत ते एक मेडिकल कॉलेज, एक नर्सिंग कॉलेज आणि एक शाळेचं संकुल हे देखील तयार करत आहेत. एक प्रकारे या भागातल्या ज्या आमच्या ग्रामीण भागातल्या आमच्या मुली आहेत यांना या नर्सिंग कॉलेजच्या माध्यमातून मोठा फायदा होईल. त्यांना त्या ठिकाणी शिक्षणही घेता येईल, रोजगाराची संधी देखील मिळेल आणि आमचा जो प्रयत्न आहे गडचिरोलीच्या विकासाचा आणि गडचिरोलीला देशाचं स्टील हब करण्याचा, त्याच्यामध्येही या प्रकल्पाची एक मोठी मदत आम्हाला होणार.
शरद पवार अकोल्यात होते आणि ते म्हणाले की पार्थ पवारांवर गुन्हा का दाखल झाला नाही ते सीएम नाही.
नाही, मी त्याचं अगदी स्पष्टपणे कारण सांगितलेलं आहे की हा FIR आहे. FIRचा अर्थ असतो first information report. First information रिपोर्टमध्ये जे सिग्नेटरीज असतील, जे वेंडर्स असतील, ज्यांनी मान्यता दिल्या असतील, त्यांच्यावरच गुन्हा दाखल होतो. त्यामुळे जे काही त्या कंपनीचे ऑथराईज सिग्नेटरी होते, ज्यांनी हा सगळा व्यवहार केला, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आणि त्यासोबत सरकारचेही ज्या लोकांनी याच्यामध्ये मदत केली आहे त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे आमचा कोणालाही वाचवण्याचा प्रयत्नही नाही, काही वाचवण्याचं कारणही नाही आहे. जे झालं आहे ते नियमानुसार झालेलं आहे. आणि मी यापूर्वी देखील सांगितलं की या गुन्ह्याचा तपास सुरू असताना कोणाचं इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये आढळलं तर त्या ठिकाणी आपल्याला कारवाई ही करावीच लागते. त्यामुळे अतिशय नियमानुसार ही कारवाई करण्यात आली.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.